होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळालं, आता कावेरीची मेहंदी सुरू झालेली असते. इकडे यश हा जिजूंना घेऊन तो पुरावे मिळतात का हे पाहण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत असतो. तर सुलक्षणा खूपच आनंदी असते, कारण तिच्या मुलाच्या नावाची मेहंदी आज कावेरीच्या हातावरती लागणार असते आणि कावेरी खूप उदास असते. मनापासून ती यशची वाट पाहत असते. कधी एकदा यशला पुरावे मिळत आहेत आणि यश ते घेऊन येतोय हे सतत चेक करत असते. मेहंदीचा कार्यक्रम सोडून ती यशला फोन लावते, तर यशला सर्व ऐकू जातं. अमृताच्या हातावरती यशचं नाव काढा असं सर्व काही इकडे सुरू असलेला संवाद आता यश फोनवरती ऐकतो आणि तो सुद्धा खूप अपसेट होतो. इकडे आपण पाहत आहोत की यश हा पुरावे शोधू लागतो, परंतु त्याच्या हाती अजून काही मिळालेलं नसतं. अमृताविरुद्ध असा भक्कम पुरावा एकही यांच्या हाती नसतो आणि अमृता येऊन कावेरीला चिडवत असते. तर असा हा आजचा प्रसंग.